मोखाड्यामध्ये दीपक फाऊंडेशन व दीपक नायट्रेट मार्फत संगात प्रकल्प प्रसार कार्यशाळा संपन्न. मोखाडा तालुक्यात दीपक फाउंडेशन व दीपक नायट्रेट मार्फत राबवण्यात येणाऱ्या संघात प्रकल्प प्रसार कार्यशाळेचे गुरुवार दिनांक 13/2/2025 रोजी आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेसाठी प्रमुख पाहुणे सुरेश कांबळी सर, नायब तहसीलदार मोखाडा उपस्थित होते. तसेच अभयकुमार टकले, नायब तहसीलदार मोखाडा, अक्षय पगार, गटविकास अधिकारी पंचायत समिती मोखाडा, मधुकर गवळी, सहाय्यक गटविकास अधिकारी पंचायत समिती मोखाडा, योगेश कोरडे, मंडळ अधिकारी मोखाडा, रामनाथ गोडे, कृषी अधिकारी पंचायत समिती मोखाडा, डॉक्टर किशोर देसले, आरोग्य अधिकारी मोरांडा आणि दीपक फाउंडेशनचे उपसंचालक आकाश कुमार लाल सर, बिमल व्यास आणि कामिल वाघेला हे उपस्थित होते. याचबरोबर मोखाडा तालुक्यातील सर्व तलाठी, कृषी सहाय्यक आणि 17 ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच, सदस्य, रोजगार सेवक व दीपक फाउंडेशनचे मोखाडा येथील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यशाळेत दरम्यान संस्थेचे उपसंचालक आकाश कुमार लाल यांनी दीपक फाउंडेशन व त्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या विविध प्रकल्पांची माहिती दिली. तसेच श्री कामिल वाघेला, कार्यक्रम व्यवस्थापक, दीपक फाउंडेशन यांनी मोखाडा तालुक्यात संगात प्रकल्प अंतर्गत मागील 3 वर्षात विविध शासकीय योजनांमार्फत केलेल्या कार्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर श्रीमती सुवर्णा पाटील, ICDS supervisor, तलाठी शरद बिन्नर आणि सरपंच नरेंद्र येले यांनी दीपक फाउंडेशन मार्फत चालू असलेल्या कार्याबद्दल कौतुकास्पद मनोगत व्यक्त केले. दीपक फाउंडेशन व दीपक नायट्रेट मार्फत संगात प्रकल्पाअंतर्गत राबवण्यात आलेल्या मागील 3 वर्षातील केलेल्या कार्याची दखल घेऊन तहसील कार्यालय मोखाडा मार्फत दीपक फाउंडेशन मोखाडा यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. यानंतर दीपक फाउंडेशनचे बिमल व्यास सर यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानून या कार्यक्रमाची सांगता केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर, मोखाडा.